जवळपास शहाण्णव लाख खोटे मतदार महाराष्ट्राच्या यादी भरलेत मुंबईमध्ये असेच आठ साडेआठ लाख दहा लाख ठाण्यामध्ये असेच आठ साडेआठ लाख पुण्यामध्ये भरले आहेत नाशिकमध्ये भरले प्रत्येक शहरांमध्ये प्रत्येक गावागावामध्ये भरलेले आहेत अशा निवडणुका होणार आपल्या देशात मग कशासाठी प्रचार करायचा कशासाठी उमेदवार भरायच्या कशासाठी निवडणुका लढायच्या कशासाठी पैसे खर्च करायचे कशासाठी मतदारांनी रांगेमध्ये राहायचं आणि मतदान करायचं अशा प्रकारच्या निवडणुका जर होत असतील तर हा संपूर्णपणे या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या मतदारांचा अपमान आहे तुम्ही मत द्या मी तर नका देऊ मॅथ्स फिक्सिंग झालेलं आहे मॅथ्स सेट आहे